अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येकाला पैसा पाहिजे आणि आपल्याकडे पैसा असेल तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि पैसा मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट करावं लागतं, मेहनत करावी लागते आणि मिळवलेला पैसा टिकवण्यासाठी आपल्याला काही ना काही उपाय सेवा कराव्या लागतात. बघा, आपण आज <clears throat> काम करतो, आपल्याला पैसे मिळतात. समजा आपल्याकडे आज दहा हजार रुपये आले आणि आपण घरात घेऊन आलो आणि काही कारणानं उद्या ते सगळे पैसे <clears throat> खर्च होतात. कोणी आजारी अचानक पडतं, काही ना काही अचानक काम निघतं आणि ते पैसे निघून जातात. तर हे पैसे आपल्या घरामध्ये टिकण्यासाठी, आलेले पैसे टिकून वाढ होण्यासाठी आपल्याला उद्या संकष्टीचा एक उपाय करायची. ही उद्याची संकष्टी मार्गशीर्ष महिना शेवटची ह्या वर्षाची संकष्टी आहे आणि त्यामुळे तुम्हाला उद्या एक संकष्टीचा मी पैसे येण्यासाठी, पैसे वाढ होण्यासाठी किंवा आलेले पैसे टिकण्यासाठी उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, माझे उपाय करतील. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यामुळे कुणाला नाही कुणाला उपयोगी पडेल. तुम्ही जर दुसऱ्याला व्हिडिओ शेअर केला तर कुणाचं तरी चांगलं होईल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हा सगळ्यांना की दुसऱ्याचं चांगलं चिंता, दुसऱ्याचं चांगलं म्हणा, तुमचं चांगलं स्वामी समर्थ करते. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. म्हणून सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. कुणाची अडचण असेल, कोणाला उपाय माहीत नसेल त्याला उपाय माहीत होतील, त्याच्या आयुष्यात बदल घडेल, त्याच्या आयुष्यात लक्ष्मी प्राप्ती होईल, त्याचं आयुष्य सुरळीत होईल. <coughs> तर काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये <coughs> आलेली लक्ष्मी वाढ होण्यासाठी, व्यवसाय वाढ होऊन व्यवसायातली प्रगती होऊन पैसा वाढण्यासाठी, नोकरीमध्ये प्रमोशन होऊन पगार वाढवून लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आणि आलेले पैसे म्हणजे त्या पैशामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे एक सुपारी घ्यायची आहे आणि ती सुपारी जी घ्यायची आहे ती पहिल्यांदा न वापरलेली, न किडलेली, न तुटलेली, न फुटलेली अशी नवीन सुपारी दुकानातून विकत आणायची. जिथे पूजाचं पूजेचं दुकान असतं तिथे किंवा किराणमालाच्या दुकानामध्ये सुद्धा म मिळते, ती सुपारी आणायची. आणि त्यानंतर सकाळी तुम्ही पहिल्यांदा आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांना संकष्टी आहे, पाण्याचा किंवा पंचामृतचा अभिषेक करायचा आणि त्यानंतर एक सुपारी आणि विड्याचं पान घ्यायचं आणि ह्या सुपारीचं सुपारीला सुद्धा तुम्ही पाण्यानं किंवा पंचामृतनं अभिषेक करायचा. ती सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आणि तामणमध्ये एक स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू कुंकुणा स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा घालायची आणि ते पान विड्याचं पान जे आहे ते ठेवायचं. त्या विड्याच्या पानाचा देठ देवाकडे करायचा आणि शेंडा आपल्याकडे करायचा आणि त्यावरती ही सुपारी अभिषेक घातलेली सुपारी त्यावरती ठेवायची. त्या सुपारीला हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा घालायचं आणि त्या सुपारीजवळ एक विलायची आणि एक लवंग ठेवायची, कारण माता लक्ष्मीला विलायची आणि लवंग खूप प्रिय, म्हणून ती विलायची आणि लवंग त्या सुपारीवर ठेवायची. आणि त्यानंतर तुम्ही एक वेळ, तीन वेळ, सात वेळ, अकरा वेळ, एकवीस वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळ अथर्व शीर्ष म्हणायचं आणि गणपती नाश संकटनाशक स्तोत्र म्हणायचं. आणि त्यानंतर ही सुपारी दिवसभर उद्या आणि रात्रभर गण देवघरात ठेवायची आणि परवा दिवशी सकाळी म्हणजे रविवारी लवकर उठायचं, तुम्ही आंघोळ करायची, देवपूजा तुमची जी काय असेल ती करा किंवा त्याआधी तुम्ही ती सुपारी उचलायची, गणपती बाप्पांना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, लक्ष्मी माता गणपती बाप्पा माझ्या घरात आलेले पैसे टिकून राहू द्यात, माझ्या लक्ष्मी स्थिर राहू दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होऊ दे, ही सगळी मनोभावे प्रार्थना करायची. आणि एक लाल कापड घ्यायचं आणि त्या लाल कापडमध्ये ह्या सुपारी, वेलची, खाऊचं पान आणि लवंग हे सगळं एकत्र पुरचुंडी बांधायची आणि ही पुरचुंडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये किंवा जिथे तिजोरीमध्ये तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ही पुरचुंडी ठेवायची. हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा खूप महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही फक्त उपाय म्हणून करू नका, तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वाढ होण्यासाठी कर्म आणि कष्ट ह्याला जोड म्हणून करा, तुमच्या आयुष्यात नक्की बदल होईल. दुसरा जो उपाय आहे बघा, आपण महत्त्वाच्या कामासाठी जाणार असतो, ते काम होऊन होत नाही, काही ना काही अडचणी असतात. व्यवसायाचं सुरुवात करण्यासाठी असेल किंवा नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी असेल, मुलांच्या एक्झामसाठी असेल, काही ना काही महत्त्वाच्या कामासाठी आपण ज्यावेळेला बाहेर जातो त्यावेळेला तुम्ही एक विड्याचं पान आणि एक सुपारी तुमच्याजवळ जाताना घेऊन जायचं आणि तिथून आल्यानंतर ते पानाचा खा विड्याचं पान आणि सुपारी देवघरामध्ये ठेवायचं आणि ज्या वेळेला तुमचं काम पूर्ण होईल त्यावेळेला तुम्ही हे विड्याचं पान आणि सुपारी कुठल्याही मंदिरामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जन केला तरी चालेल. तिसरा उपाय जो आहे बघा, आपल्या मुलांचा विवाह जुळत नाही किंवा जुळलेला विवाह उशिरा होतो, काही ना काही अडचणीमुळे विवाह लांबणीवर पडतात, काही वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतात, त्यासाठी तर एक सुपारी घ्यायचं आणि त्याला रक्षासूत्र गुंडाळायचं आणि ते तुम्ही विष्णूंच्या मंदिरामध्ये किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये प्रार्थना करून तुमची ज्या काय अडचणी विवाह वैवाहिक जीवनामध्ये आहेत त्यासाठी प्रार्थना करून तो तुम्ही मंदिरात सुपारी ठेवून यायचं. हे तीनही उपाय तुम्ही उद्या जर केले तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल होईल. तुम्ही हा व्हिडिओ जो माझा बघताय त्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि <clears throat> जास्त व्हिडिओ शेअर केल्यामुळे कुणाला नाही कुणाला त्याचा नक्की फायदा होऊ दे. हा जो मी उपाय सांगते, तोडगा सांगते, सेवा सांगते, हे माझ्या मनाचे नाहीत किंवा अंधश्रद्धा म्हणून नाहीत, तर हे वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात नक्की बदल होऊ दे. स्वामी समर्थ महाराज सगळ्यांचं चांगलं करू देत असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.